नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. ओम नमो गोरखनाथाय नमः. आज आपण श्री गोरखनाथ शाबर स्तोत्र आणि त्याचे अद्भुत फायदे यावर चर्चा करूया. गोरखनाथ हे भारतातील नाथ संप्रदायातील प्रमुख गुरूंपैकी एक होते. त्यांना एक अद्वितीय शक्तीचे योगी मानले जाते. त्यांच्या नावाने असलेल्या शाबर मंत्रांमध्ये असामान्य सामर्थ्य आहे, जे कोणत्याही साधकासाठी अतिशय फायदेशीर मानले जाते. गुरु गोरक्षनाथ शाबर मंत्रदेव, पराक्रमी योगी आणि सिद्ध पुरुष यांचे हे स्तोत्र आहे. हे स्तोत्र अत्यंत प्रभावी आणि शक्तिशाली मानले जाते. याचे नियमित पठण केल्याने सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते आणि इच्छित फलप्राप्ती होते. स्तोत्र सुरू करूया. ओम ह्री गोरक्षनाथाय नमः. आकाशो फट धरणी ठरी, तोमरो सुमरो गोरखनाथ, काढे लंगोटी हाथ, डमरू बाजे ध्वजा फहरावे, भूत प्रेत पिसाच भागे, हाथ में जपमाला लेवे, ब्रह्मराक्षस भागे, गोरखनाथ आगे, कपाल में राख भस्म लगावे, हाड मांस भस्म मिलावे, ऊच नीच सबको ठहरावे, जो मन में ठाने वो करावे, काल जवनिका आगे ना आवे, गुरु गोरखनाथ का नाम जो जपावे, गोरखनाथ का मंत्र जो सुनावे, सुमर सुमर सब कुछ पावे, गुरु गोरखनाथ आगे. गुरु गोरखनाथ का मंत्र सांचे, भूत पिसाच भागे काचे, गुरु गोरखनाथ आगे. गोरखनाथ शाबर स्तोत्राचे पठण कसे करावे? एक गोष्ट लक्षात घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, कारण अर्धवट माहिती धोकादायक असते. गोरखनाथ शाबर स्तोत्राचे पठण अत्यंत सोपे आहे. आपण हे दररोज कोणत्याही वेळी करू शकता, परंतु सकाळी किंवा संध्याकाळी शांत वातावरणात हे स्तोत्र पठण करणे अधिक प्रभावी ठरते. आधी स्नान करून शांत मनाने या स्तोत्राचे जप करावा. नियमित 21 किंवा 108 वेळा जप केल्यास त्याचे अद्भुत फायदे साधकाला अनुभव येतात. गोरखनाथ शाबर स्तोत्राचे पठण करण्यासाठी विशेष दिवस. हे स्तोत्र कोणत्याही दिवशी जपले तरीही प्रभावी असते, पण पौर्णिमा, अमावस्या आणि गोरखनाथ जयंती हे विशेष दिवस या स्तोत्राच्या जपासाठी अधिक शुभ मानले जातात. या दिवशी विशेष पूजार्चा करून हे स्तोत्र जपल्यास त्याचे फळ अधिक लवकर प्राप्त होते. गोरखनाथ शाबर स्तोत्राचे महत्त्व.
गोरखनाथांनी मानव कल्याणासाठी विविध शाबर मंत्रांची रचना केली होती. हे स्तोत्र त्याच शृंखलेतील एक प्रभावी साधन आहे. याचे पठण केल्याने शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवर साधकास लाभ होतो. स्तोत्राच्या मंत्रांचे पठण नकारात्मक ऊर्जांचा नाश करते आणि साधकाला सकारात्मक ऊर्जेचा अनुभव देते. गोरखनाथ शाबर स्तोत्र विशेषतः कोणत्याही प्रकारच्या संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी, दुष्टशक्तींच्या प्रभावातून सुटका करण्यासाठी आणि जीवनात शांतता आणि समाधान प्राप्त करण्यासाठी केले जाते. गोरखनाथ शाबर स्तोत्राचे फायदे. 1. सर्व संकटांतून मुक्ती. या स्तोत्राचे नियमित पठण केल्याने सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. गोरखनाथ हे शक्तिशाली योगी असल्याने त्यांच्या स्तोत्राचे जप केल्यास साधकाच्या जीवनातील अडचणी कमी होतात आणि समाधान मिळते. 2. नकारात्मक ऊर्जांचा नाश. हे स्तोत्र सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जांचा नाश करते. जर आपल्यावर कुठल्याही प्रकारचा नकारात्मक प्रभाव आहे, जसे की दृष्ट लागणे, जादूटोणा किंवा भूतपिशाचांचा त्रास, तर हे स्तोत्र अत्यंत प्रभावी आहे. 3. आध्यात्मिक विकास. हे स्तोत्र नियमित जपल्याने साधकाच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी मदत मिळते. गोरखनाथ यांचे मंत्र शुद्ध आणि पवित्र असतात, त्यामुळे हे पठण साधकाला आत्मिक उन्नती देते. 4. धार्मिक संरक्षण. हे स्तोत्र साधकाला दुष्ट शक्तींच्या त्रासापासून संरक्षण देते. गोरखनाथ यांचे मंत्र म्हणून दुष्ट आत्मे आणि नकारात्मक शक्ती साधकाच्या जवळ येत नाही. 5. शांतता आणि आनंद. जेव्हा आपण हे स्तोत्र जपत असतो, तेव्हा आपल्या जीवनात एक अद्भुत शांतता आणि आनंदाचा अनुभव येतो. गोरखनाथ यांचे आशीर्वाद साधकाला मानसिक शांती देतात आणि त्याचे जीवन समृद्ध करतात. गोरखनाथ शाबर स्तोत्राच्या प्रभावाचे अनुभव. अनेक साधकांनी या स्तोत्राच्या नियमित पठणाने जीवनात चमत्कारिक बदल अनुभवले आहेत. काहींनी आपले आरोग्य सुधारले आहे, तर काहींनी आर्थिक समृद्धी प्राप्त केली आहे. हे स्तोत्र कोणत्याही एका विशिष्ट गोष्टीसाठी मर्यादित नाही, ते सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळवण्याचे एक साधन आहे. श्री गोरखनाथ शाबर स्तोत्र हे अत्यंत शक्तिशाली आणि प्रभावी आहे. हे नियमित पठण केल्याने साधकाच्या जीवनात सकारात्मक बदल होतात.
संकटांपासून मुक्ती, नकारात्मक ऊर्जांचा नाश आणि आध्यात्मिक उन्नती या सर्व गोष्टींचा अनुभव आपण या स्तोत्राच्या माध्यमातून घेऊ शकतो. तर मित्रांनो, आजपासूनच गोरखनाथ शाबर स्तोत्राचे नियमित पठण सुरू करा आणि आपल्या जीवनात सकारात्मक बदल अनुभवायला सुरुवात करा. अशा उपायांवर आधारित आणखी व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.